नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आज आपल्याला सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, तर आवक तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. तर इथे कमीत कमी दर सहाशे, सर्वसाधारण आठशे, तर जास्तीत जास्त हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा लोकल, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर तेराशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती आहे. आवक आहे चौदा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटलची पुणे गुलटेकडीमध्ये. तर कांदा आहे लाल, तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.